चॅनलवर त्यांचं हे सर्व कार्यक्रम लाईव्ह दावत आहेत, कारण आपल्या चॅनलला लाईव्ह दावल्यावर त्यांना काही फायदा होणार नाही. स्वतः त्यांच्या चॅनलला जर टाकले असते तर त्यांना फायदा झाला असता. हे त्याने सुद्धा आपल्या कार्यक्रमाला कार्यक्रमाला एक रुपया न घेण्यात उपस्थित लावल्याबद्दल त्यांचं पण मी गावाला आभार मानतो. दिलीप भाऊ आणि त्यांचं प्रेम आहे आपल्या गावाला तर काही नाही, दिलीप भाऊचं आणि त्यांना त्यांना माहीत. कोणीही पण युट्यूब चॅनलवाला कोणीही लाईव्ह कार्यक्रम कुणाला देत नसतो. आम्ही दोन वर्ष झाला प्रयत्न केलो होतो कुणाला देऊ म्हणून. कुणी म्हणाले आमच्या आमच्या चॅनलला सोडतो, चाळीस हजार द्या, पन्नास हजार द्या, फक्त आमच्या चॅनलला सोडता, तुमच्या नाही. लाख रुपये दिलो तर सुद्धा तुमच्या चॅनलला सोडणार. पण खरंच आदित्य भाऊ पांडे, दत्ता भाऊ पांडे व आदित्य भाऊचं एवढा उपकार आहेत आपल्यावर, आपल्या गावावर. कारण लाईव्ह कार्यक्रम दिसणं दिसणं म्हणजे जगात, पूर्ण जगात कार्यक्रम चालू आहे आपला लाईव्ह. त्यांचं पण आमच्या गावातर्फे आभार मानतो. तसेच उद्याची रूपरेषा, उद्या ठीक नऊ ते बारा हरिभक्तपरायण श्याम पाटील महाराज चोळगेकर यांचं एकादशी निमित्त kirtan होणार आहे. तसेच सकाळी ठीक सहा ते नऊ ज्ञानेश्वरी पारायण, नऊ ते बारा हरी kirtan, तसेच बारा ते दोन महाप्रसाद व दोन ते पाच आपली शिवकथेला सुरुवात होणार आहे उद्या. हरिभक्त परायण नरसिंह महाराज केरुरकर यांची शिवकथा आहे, तरी सर्व भावी भक्तांनी या शिवकथेचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. तसेच उद्या संध्याकाळची सेवा हरिभक्त परायण रणजित महाराज सैदपूरकर यांची होणार आहे. व तसेच विशेष सूचना, दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस या दिवशी आपल्याला लाभलेले आहेत छोटे माऊली माऊली महाराज आळंदीकर यांचं दुसरं टोपण नाव आहे इंदुरीकर, छोटा इंदुरीकर, हे आपल्याला लाभले आहेत. तरी बहुसंख्येने यायचं आहे. तुम्ही युट्यूबला जाऊन त्यांचं सर्च करा, माऊली महाराज जाहूरकर हे प्रसिद्ध कीर्तनकार आहेत सध्या. तर सर्वांनी या कीर्तनाला हजेरी लावायची आहे. या कीर्तनाची सेवा घेतलेली आहेत पूर्ण गावातील वाहन संघटना, त्यांना मी धन्यवाद देतो. कारण पंचवीस हजार तीस हजार गोळा करून द्यायचं म्हणजे सप्त्यातून होत नाही. मी सर्व गुरुमाऊली वाहन संघटना यांना पण धन्यवाद देतो. आमच्या सप्ताह कमिटीच्या एका शब्दाला हो म्हणून तुम्ही पंचवीस तीस हजार रुपये गोळा करून देता, त्यांना पण धन्यवाद. त्यांनी पूर्ण त्या कार्यक्रमाच्या दिवसाचा पूर्ण खर्च करायचा आपल्याला महाराजांचा. तसेच आरती झाल्यानंतर लागलीच महाप्रसाद आहे, लेखमाता यांचा महाप्रसाद आहे. लेखमातांना पण आम्ही गावाला तर्फे धन्यवाद देतो. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, ही आग्रहाची विनंती.
वेडे वाकुडे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. हरी नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हरी झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठायचे म्हणायचे दावे नारायण.
आ सुरवाडी कल्पने येथे सापडले तेने.
आता उठायचे म्हणायचे दावे नारायण.
हरी तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग.
आता उठायचे म्हणायचे दावे नारायण.
आ करुणी आरती चक्रपाणे ओवाळते.
आज पुरवला नवस धन्य काळ हा दिवस.
पहा पहा भूसकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरवला नवस धन्य काळ हा दिवस.
हरी तुका बाई टाळी उभा सन्मुख जवळी.
आज पुरवला नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेमास प्रेमा आरती गोविंदास ओवाळती. हा
धन्य धन्य करते अवलोचना.
बाळा प्रौढाने मुकुंदा ओवाळती ब्रह्मानंदा.
धन्य धन्य त्रिलोचना नित्य करते अवलोचना.
नामा म्हणे केशवासी देखून राहिलो तटस्थ.
धन्य धन्य त्रिलोचना नित्य करते अवलोचना.
अवघ्या अठ्ठावीस विठेवरी उभा वामांगे रुक्माई दिसले. पुंडलिकाच्या भेटे परब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उधळी.
आज
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. तुळशी माळ गळा ठेवणे कंठे कासे पितांबर कस्तुरला देव सरोवर निचे भेटे.
आज आज
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय आषाढी कार्तिक भक्तजन येते हो साधू जन येते चंद्रभागे माझे स्नान दर्शन झाला मात्र तया होय मुक्ती.
चंद्रभागे माझे स्नान जे करते.
केशवासी नामदेव भावे वाळ. जय देव जय देव जय पांडुरंगा.
माई वल्लभ रावेच वल्लभ पावे जोलका. हो हो ववाळू ववाळू आरती सद्गुरु राया.
आरती ज्ञान
या तकवाचे दीपक लावूनिया, वाळू वाळू आरती सद्गुरु राया. निराकाराचे वस्तू कैसे आकार आले, रतम सतम तीन गुण काया बसवले, कायाच्या अंगे कैसे माया उद्भवले. वाळू वाळू आरती सद्गुरु राया. जय जय वाळू वाळू आरती सद्गुरु राया. हा सोळा सहंजा बहात्तर कोतड्या देहे बसवले, चौदा चक्र लावून स्थापना केली, नऊ खिडक्या लावून मूर्ती बसवले. वाळू वाळू आरती सद्गुरु राया. जय देव वाळू वाळू आरती सद्गुरु राया. हा सप्तसागरा मिळून केले हो गोळा, सर्वा देही खेळ खेळतो अवघ्या उग वेगळा. तुका म्हणे स्वामी माझा सद्गुरु भोळा, वाळू वाळू आरती सद्गुरु राया. जय जय वाळू वाळू आरती सद्गुरु राया. आपात या तकवाचे दीपक लावूनिया, वाळू वाळू आरती सद्गुरु राया. जय जय वाळू वाळू आरती सद्गुरु राया. आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवते साधू संत, मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगे हित ते कोणे अवतार पांडुरंग. ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत.
मनोविदला माझा आरती ज्ञान राजा.
प्रकट गुह बोले विश्व ब्रह्माचे गेले राम जनार्दनी, मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
बाई
महाकैवल्य तेजा सेवते साधू संत.
मनोविदला माझा आरती ज्ञान राजा.
हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती, पाय दाखवल्या आरती तुकाराम. हरी राघवे सागरात पाषाण तैसे तुकोबाची.
अभंग रचिले
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती.
दाखव्या मार्ग तुकारामा.
हे तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती.
पाय दाखव्या मार्ग तुकारामा. आरती माधवदासा अमरपुरी निवासा, ब्रह्मसागर रूप नाव, ब्रह्मसागर रूप नाव, ध्यानाश्रमे विसावा. आरती माधवदासा. ब्रह्मनिष्ठ शिवयोगी सोहमपुरी चरणी भाव, स्वरूप प्राप्ते भाव, स्वरूप प्राप्ते भाव, केला निरंजनी भाव. आरती माधवदासा, आरती माधवदासा, अमरपुरी निवासा, ब्रह्मसागर रूप नाव, ब्रह्मसागर रूप नाव, ध्यानाश्रमे विसावा. आरती माधवदासा. सत्य वचनी बालयोगी देव वैकुंठीसे आले, तारावया जड मोडा, तारावया जड मोडा, गाथा ग्रंथ रचिले. आरती माधवदासा, आरती माधवदासा, अमरपुरी निवासा, ब्रह्मसागर रूप नाव, ब्रह्मसागर रूप नाव, ध्यानाश्रमे विसावा. आरती माधवदासा.
वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळेन हरे नाम. विठ्ठल रखुमाई. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दन आनंद विनाश सकळ देवादी देवा कृपाळू आदि केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा चक्रधरा विश्वांबरा गरुड ध्वजा करुणा करा सहस्त्रपादा सहस्त्र करा क्षीरसागरा कमल नयना
शेष
नैना कमलापती कामनी मोहन मदन मूर्ती
कमलापती कामिनी मोहन मदन मूर्ती भवतारका धरल्या स्थिती वामन मूर्ती.
वामनमूर्ती त्रिविक्रमा
अगाये सगुणा निर्गुणा जगजनीच्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना.
सगुणा जगत जनिता जग जीवना देव देवकी नंदना बाळ कृष्णा
बाळ रंगना बाळ कृष्णा लोटांगणे
तुकाला लोटांगणे मज ठाव द्यावे श्रीचरणी हेची करीतसे
द्यावा चरणी.
हेची करीत
कसे विनवणी बहुमंदने सोडवाय.
विनवणी बहुमंदनी सोडवावे. विठ्ठल रुक्मा विठोबा रखुमा
रखुमाई
रुक्मा ठोबा रुक्मा रुक्मा ठोबा रुक्मा.
विठ्ठल रुक्मा
अकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझी हरिदासा कल्पनेची बाधा न हो कोणी काळे हे
माझी या सकळा हरिदासा.
हे संत मंडळी सुखी असो.
हे संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो
न लागू राजसा माझ्या
माझा विष्णुदासा
राजसा माझ्या विष्णुदासा भाविकाचे
विष्णुदासा भाविकासी.
भाविकाचे नामा म्हणे तया असावे कल्याण
तैका असावे कल्याण मुखी निदान
ज्ञान पांडुरंग
निदान पांडुरंगा मागणे ते कपुरते
मागणे तुझ प्रती आहे देवा
देशेंद्री पाय पांडुरंगा.
तरी पाय पांडुरंगा
या संदास निर्वेच मज दे
या संता निर्भेद
आणि तुझे काही ना बघू देवा.
आणि तुझे काय तुका म्हणे आता मज ठेव पायी संताचे.
देवा तुका म्हणे आता उदात्त होई मज ठेव संताचे.
माझ ठेवी पायी संताचे.
सर्वांनी खाली बसून घ्या. प्रसाद घ्यायचा आहे. प्रसाद घेतल्यानंतर मॅटा गोळा केलं जाईल. मॅटा गोळा केल्यानंतर पहिली पंगत महिलाची होईल, ही सर्वांनी नोंद घ्यायचं आहे. मॅटा गोळा केल्याशिवाय कुणी जेवायला बसायचं नाही आणि वाडेकऱ्यांना वाढायचं नाही. पहिली पंगत महिलाची होईल, ही नोंद घ्यायचं आहे. साऊंड सिस्टम वाले पुढले मॉनिटर काढा. प्रसाद वाटा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.
तुकाराम.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की,
देव.
जय महाराज.
माधवदास महाराज.